श्री स्वामी समर्थ सर्वांना. जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
महाशिवरात्रीच्या तसेच जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
गाणं म्हणा. येते तोपर्यंत. म्हणा की.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम नमः शिवाय, जय शिवराय.
नमस्कार.
नमस्कार सर्वांना. अजय शिल्पा नमस्कार.
नमस्कार ताई दादा.
ताई नमस्कार नमस्कार.
आलेत का घरी?
ताई दादा नमस्कार. आले का शेतातून?
झाला का चहा पाणी?
शेतातून आले का? महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि तसेच महाशिवरात्रीच्या पण सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
चाललोय आता शेतातून घरी. खूप उशीर केला ताई. ताई दादा खूप उशीर झाला. पूर्ण पूर्ण अंधार पडला असेल.
अंधार झाला असेल ना पूर्ण?
चालतंय, जा लवकर घरी. श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, तसेच जागतिक महिला दिनाच्या पण सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. महिला दिनाच्या सर्वांना.
आज आपण जागतिक महिला दिनाबद्दल थोडीशी चर्चा करूया. या सगळे पटपट. झाला का सर्वांचा चहा पाणी? नमस्कार सर्वांना, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार. जय शिवराय.
चला तर जागतिक महिला दिन आहे त्याच्याबद्दल थोडं बोलूया.
महिला दिन.
तुम्हाला पण महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा आणि जागतिक महिला दिनाच्या पण हार्दिक शुभेच्छा. दादा ताई धन्यवाद ताई दादा.
हो, thank you.
चला जागतिक महिला दिनाबद्दल काही बोलूया. ज्याला ज्याला स्त्री आई म्हणून कळली, ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला.
शुभा.
आणि ज्याला स्त्री म्हणून स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री आणि ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. जय बोले भास्कर भाऊ, जय बोले. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, तसेच महाशिवरात्रीच्या पण हार्दिक शुभेच्छा. माझ्या सर्व महिला भगिनींना महिला दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वप्रथम आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आई, बहीण, पत्नी तसेच लेकींची भूमिका साकारणाऱ्या सर्व तमाम महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
आपण 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करत असतो. दरवर्षी 8 मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून साजरा करत असतो, अभिमानाने साजरा करतो हा दिवस.
हॅपी लेडीज दिन.
8 मार्च 1908 रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ व स्त्री शक्तीचा सन्मान करण्यासाठी जगभर साजरा केला असा हा दिवस आहे, जागतिक महिला दिन. भास्कर कोशी दादा कुठले आपण? दादा आम्ही पुणे जिल्हा, जुन्नर तालुका, पण आम्ही कर्नाटकला असतो, मेंगलोरला जॉब असतो भाऊ माझा.
हे भावे झोपला.
आपण जागतिक महिला दिनाबद्दल चर्चा करत आहोत. नारी हीच शक्ती आहे नराची, नारी हीच शक्ती आहे नराची, नारी हीच शोभा आहे घराची, नारी ही शोभा आहे घराची. स्त्री व पुरुष ही संसार रथाची दोन चाके आहेत. स्त्री व पुरुष ही संसार रथाची दोन चाके आहेत, पण भारतीय समाजात स्त्रियांना पुरुषांच्या सावलीत उभे राहावे लागते. पण भारतीय समाजात स्त्रियांना पुरुषांच्या सावलीत उभे राहावे लागते. स्त्रीचा गौरव केला जातो हे खरे, पण सत्य मात्र वेगळेच आहे. सर्वांना महिला जागतिक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्त्रीचा गौरव केला जातो हे खरे, पण सत्य मात्र वेगळेच आहे. स्त्री जन्मा तुझी कहाणी, स्त्री जन्मा तुझी कहाणी, हृदयी अमृत नयनी पाणी. स्त्री जन्मा तुझी कहाणी, हृदयी अमृत नयनी पाणी. दादा तुमची मुलगी क्यूट आहे. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
थोडे आता कॉमेंट्स 2 मिनिटं वाचणार नाहीये.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. प्रशांत सुतार भाऊ हाय. प्रशांत सुतार दादा नमस्कार. कुठून आहात आपण? हृदयी अमृत नयनी पाणी. 21व्या शतकात आधुनिकतेचे वारे वाहत असताना देखील स्त्रीवर अन्याय अत्याचार होत असतो. स्त्रीला अनेक क्षेत्रात योग्य अधिकार व मान दिला जात नाही. खरं तर समाजात महिलांना समान अधिकार आहेत हेही अनेकांना माहीत नाही. हेही अनेकांना माहीत नाही. तरी आज भारतीय स्त्री प्रगतीपथाकडे वाटचाल करीत आहेत. जसे आपले क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, इंदिरा गांधी, प्रतिभाताई पाटील, कल्पना चावला, किरण बेदी, लता मंगेशकर, सिंधुताई सपकाळ, PT Usha, Sania Mirza, Mithali Raj अशा अनेक कर्तृत्ववान स्त्रियांनी विविध क्षेत्रामध्ये अनमोल कामगिरी केली आहे. आज बस कंडक्टर पासून ते अंतराळवीर पर्यंत सर्व क्षेत्रात महिलांनी आपले अस्तित्व सिद्ध केलेले आहे. आज स्त्रिया स्वतःची ओळख निर्माण करीत आहे, त्यांना हक्काची जाणीव झाली आहे. आज स्त्रिया सर्व क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करत असताना दिसून येत आहेत. अशा सर्व सर्व भगिनींना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दादा म्हणतात, दादा भेटू पुन्हा, आता घरी आलोय, थोडे फ्रेश होतो, पुन्हा मग तुमच्या लाईव्ह मध्ये येतो. धन्यवाद ताई, दादा या तुम्ही आता शेतातून आलेले. अशा स्त्रिया कर्तृत्ववान स्त्रिया त्यांची कला दाखवून पुढे येत आहेत. अशा सर्व भगिनींना माझा मानाचा मुजरा. असा स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. सर्वांना महिला जागतिक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. काय चाललंय सर्वांचं? जय भोले दादा, जय भोले. सर्व ताईंना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, तसेच महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. काय चाललंय सर्वांचं?
कुठून आहात, कुठून बघताय आपण व्हिडिओ.
भरपूर लोक लाईव्हला आहेत, कॉमेंट्स करा तर आम्हाला समजतंय कुठून आहात आणि कसे वाटतात आमचे व्हिडिओ तुम्हाला, तुम्ही पाहता का?
कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
जे कोणी लेट आलं असेल त्या ताईंना आमच्या फॅमिलीतर्फे सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तसेच ताई दादांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार सर्वांना.
कुठून बघतात तुम्ही? कमेंट करत चला.
भास्कर भाऊ, दादा आपण नोकरी करता का? हो भाऊ, मी जॉब करतोय, मँगलोरला असतो आम्ही, कर्नाटक.
हो दादा तुम्ही कुठून आहात?
भास्कर भाऊ तुम्ही कुठून आहात? भास्कर भाऊ आज पहिल्यांदाच लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
असाच सपोर्ट करा Ashwini Somoshi या चॅनलला. आमच्या चॅनलला व्हिजिट द्या, आमचे व्हिडिओ पहा, आमचे कॉमेडी व्हिडिओ आहेत, आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आमची कॉमेडी
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, जय शिवराय. झालं का सर्वांचे जेवण?
आज उपवास असेल बहुतेक जणांना. आज उपवासासाठी काय काय बनवलं कोणी कोणी?
नगर देवळा, जिल्हा जळगाव, तालुका पाचोरा. धन्यवाद भाऊ लाईव्ह आल्याबद्दल. तानाजी टेकले, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय भाऊ.
जय जय श्रीराम. कुठून आहात दादा तुम्ही?
धनाजी भाऊ कुठून आहात तुम्ही? धनाजी भाऊ कुठून आहात तुम्ही? महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
आमचे व्हिडिओ पाहता का भाऊ तुम्ही? आज तुम्ही लाईव्हला पहिल्यांदाच नवीन दिसताय ते.
भास्कर भाऊ पण नवीनच आहे.
भास्कर भाऊ पण नवीनच आहेत.
रोज सगळे नवीन नवीन येतात, खूप छान वाटतं.
रोज लाईव्हला नवीन नवीन माणसं असतात, ते छान वाटतं खूप. जय भवानी जय शिवराय. होममेकर शीतलताई, हर हर महादेव, हर हर महादेव.
महादेव.
शीतलताई,
झाला का शीतलताई स्वयंपाक झाला का?
स्वयंपाक झाला का शीतलताई तुमचा?
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
असाच सपोर्ट करा आम्हाला अश्विनी सोमोशी या चॅनलला. आणि शीतलताई, मराठमोळी रेसिपी चॅनल आहे ना, ते पण आमचंच आहे, पण त्याच्यावर आम्ही व्हिडिओ नाही टाकत आहे सध्या. अश्विनी सोमोशी या चॅनलवरच आम्ही व्हिडिओ टाकत असतोय, काम करत असतोय.
काम करतो.
मराठमोळी रेसिपी चॅनल फक्त चालू करून ठेवलेले, त्याच्यावर व्हिडिओ नाही टाकत आहे सध्या.
म्हणजे हे जे जे मोबाईल आहे तो माझ्याकडे राहतो आणि तो मराठी मोल रेसिपी त्यांच्याजवळ राहतो, म्हणून त्याच्यावर रेसिपी डाउनलोड करायला वगैरे होत नाही. ते कामावर असल्यामुळे मी म्हणजे ते यायच्या आधीच माझा स्वयंपाक वगैरे होतो आणि दुपारचं काय मी करूनच असतं, त्याच्यामुळे त्याच्यावर रेसिपी
मराठमोळी रेसिपी चॅनल आहे, पण सध्या व्हिडिओ त्याच्यावर टाकत नाही.
टाकत नाही.
हो का? हो ताई, त्याच्यासाठी अश्विनी सोमोशी या चॅनलला सपोर्ट करा. <clears throat> Bhaskar भाऊ म्हणतात, आपण कॉमेडी व्हिडिओ करता का? हो भाऊ, आम्ही कॉमेडी व्हिडिओ करतो.
हो,
तुम्ही चॅनलला व्हिजिट करा, आमचे व्हिडिओ पहा, आवडले तर व्हिडिओला लाईक करा, बस, दुसरं काही नको आहे आम्हाला. श्री स्वामी समर्थ सर्वांना, श्री गुरुदेव दत्त, जय शिवराय. जिल्हा नांदेड, तालुका मुखेड. धनाजी भाऊंचा जिल्हा नांदेड आहे, तालुका मुखेड आहे. धन्यवाद धनाजी भाऊ.
धन्यवाद दादा.
तुमचं चॅनल आहे का भाऊ? धनाजी भाऊ, भास्कर भाऊ, तुमचं चॅनल आहे का? आणि हे आपले होम मेकर शीतलताई आहे, त्यांचं चॅनल आहे, त्यांचं पण चॅनलला व्हिजिट करा, त्यांचे पण खूप छान व्हिडिओ असतात. भास्कर भाऊ ओके दादा, धन्यवाद भास्कर भाऊ लाईव्ह आल्याबद्दल, तुमचा अनमोल वेळ आम्हाला दिल्याबद्दल. शीतलताई, जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व ताईंना पण जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शीतलताई म्हणतात ते thank you, धन्यवाद ताई. अशीच एकमेकांना एकमेकांच्या सपोर्टची गरज आहे. एकमेकांचा सपोर्ट भेटला तरच आपण पुढे जाऊया. कुठलं सॉन्ग म्हणते तू? कुठलं सॉन्ग म्हणते? हम्म दाखव.
जन्नू
चला, कोण कोण आहे लाईव्हला कॉमेंट्स करा.
जन्नू जन्नू.
आजचे आमचे व्हिडिओ पाहिले का? ही आमची मुलगी अनुष्का, सेकंड स्टँडर्डला असते.
My name is Anushka. I am second Standard. Now I will tell you butterfly song. Butterfly, butterfly, come with me. No, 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 no. I was go far away. Butterfly, butterfly, sing with me. No, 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 no. I was go far away. Butterfly, butterfly, dance with me. No, no, no. I was go far away. Butterfly, butterfly, eat with me. No, no, no. I was go far away. Butterfly, butterfly, sleep with me. No, no, no. I was go far away.
धन्यवाद सर्वांना. भास्कर भाऊ म्हणतात आमचे चॅनल नाही चालू करायचे आहे. भाऊ चालू करा, नक्कीच तुम्हाला सपोर्ट करू. आपले शीतलताई आहे, ते म्हणतात हाय अनुष्का, हाय करताना.
हा
Hi.
Bhaskar भाऊ हाय म्हणतात, हाय दीदी बोलतात.
बोल ना.
धन्यवाद काका म्हणावा, भास्कर काका, काका म्हण.
Thank you, Kaka.
Angel Shine OMG nice बच्चा. धन्यवाद एंजल ताई. आपल्या ताई पण आलेले आहेत नमस्कार करताना. Welcome to my channel.
Welcome to my channel.
Very nice बेटा. आमची अनुष्का सेकंड स्टँडर्डला आहे, 7 वर्षाची आहे, इंग्लिश मीडियमला शिकते. तिने डान्स क्लास, कराटे क्लास सगळं जॉईन केलेले आहे.
छोटी मुलगी झोपली आज.
छोटी मुलगी झोपली. एंजल ताई लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
हे बघ
महाशिवरात्रीच्या आणि जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा एंजल ताई.
अभी कुछ नहीं.
संतोष भाऊ गुड. संतोष भाऊ नमस्कार लाईव्ह आल्याबद्दल. होममेकर शीतलताई व्हेरी नाईस बेटा. धन्यवाद ताई तिच्यातर्फे.
धन्यवाद ताई.
संतोष भाऊ नमस्कार ताई दाजी, महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
निकल गया.
नमस्कार संतोष भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
तुम्हालाही
भास्कर भाऊ म्हणतात मला 3 मुले आहेत. हो का भाऊ, छान आहे मग,
आम्हाला पण दोन मुली आहे.
चांगलं आहे. गंगा जमुना सरस्वती तुमच्या घरामध्येच आहेत, त्यांना असं सुदंड आयुष्य लाभू ही स्वामीचरणी प्रार्थना. आम्हाला 2 मुली आहेत, अनुष्का आणि आराध्या. संतोष भाऊ आज तुम्ही लाईव्ह घेणार आहे का संतोष भाऊ? होममेकर शीतलताई संतोष भाऊ नमस्कार. संतोष भाऊ तुम्ही लाईव्ह घेणार आहेत का? शीतलताईंची पण 9 वाजता लाईव्ह आहे, एंजलताईंची पण 9 वाजता लाईव्ह आहे. संतोष भाऊंची लाईव्ह किती वाजता आहे भाऊ तुमची लाईव्ह? मला जरा तुमच्याशी महत्वाचं बोलायचं होतं भाऊ. संतोष भाऊ सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच 9:30 वाजता का?
शिवरात्री.
चालतंय, तुमच्या लाईव्हला येऊ आम्ही. आणि भाऊ जरा तुमच्याशी बोलायचं होतं, नक्की 9:30 वाजता या तुम्ही. होममेकर शीतलताई, संतोष भाऊचं चॅनल आहे का? हो, संतोष भाऊचं चॅनल आहे, संतोष वन वे ऑफिशियल म्हणून.
हो हो हो, तो चॅनल आहे.
त्यांच्या चॅनलला पण व्हिजिट करा. तसेच होममेकर शीतलताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला व्हिजिट करा. एंजल शाईन म्हणून ताई आहे, त्यांच्या पण चॅनलला व्हिजिट करा. दादा चॅनल कसे चालू करायचे? भाऊ असं सांगायला थोडं अवघड आहे. जर तुम्ही तुमचे कोणी ओळखीचे तुमचे मित्र असेल, त्यांनी जर चॅनल चालू केला असेल, त्यांच्याकडून तुम्ही चालू करून घ्या. त्याची प्रोसिजर थोडी मोठी आहे, म्हणजे असं नाही का डायरेक्ट टायपिंग केलं आणि चॅनल चालू झाला असं नाही आहे. त्याच्यामध्ये सर्व माहिती वगैरे सगळे भरावी लागते. आणि तुम्ही नक्की भास्कर दादा, तुम्ही नक्की चॅनल चालू करा. हे पहा, संतोष भाऊंनी पण नवीन चॅनल चालू केलेलं आहे, त्यांना त्याच्यातली अजून काही पण कल्पना नाही, तरी पण हळूहळू त्यांचा कॉन्फिडन्स वाढतोय. असंच एकमेकांना सपोर्ट करा तर आपण पुढे जाऊया. संतोष भाऊ हो ठीक आहे दाजी, धन्यवाद संतोष भाऊ. नमस्कार ताई.
नमस्कार नमस्कार दादा.
भाऊ भास्कर भाऊ म्हणतात ओके दादा. हो दादा, तुम्ही ज्यांचं तुमचे मित्र कुणी वगैरे त्यांचं चॅनल असेल ना, त्यांच्याकडून चॅनल खोलून घ्या. असं म्हणजे सांगायला थोडं अवघड आहे आणि ते म्हणजे समजणं पण कठीण आहे. आम्हाला पण वाटतं तुम्ही चॅनल खोलावा. प्रियंका गणेश गोसावी ब्लॉग, धन्यवाद ताई, नमस्कार.
नमस्कार. जय
जय शिवराय,
जय श्रीराम.
जय श्रीराम म्हणतात ताई. ताई तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. बाळा दरवाजा लाव रे. प्रियंका ताई तुमचे व्हिडिओ पाहिले, छान आहेत तुमचे व्हिडिओ. आणि रात्री तुमच्या लाईव्हला पण आलो होतो. जेवण झालं का ताई? आज उपवास आहे महाशिवरात्रीचा, खिचडी खाली नाही खायची आहे.
बनवून ठेवले, मुलीला खिचडी भात बनवलाय.
प्रियंका ताई तुम्हाला एक सजेशन द्यायचंय. मी रात्री पण तुम्हाला कमेंट्स केली होती, तुमच्या व्हिडिओमध्ये मिस्टरांना पण घेत जा. एकमेकांचा एकमेकांना सपोर्ट भेटला तर व्हिडिओ बनवायला अजून छान वाटतं. आमचे संतोष भाऊ काय म्हणतात पहा. रात्री आमचे संतोष भाऊ लाईव्हला होते, अंधारातच होते, फक्त काळोख दाखवत होते. मी त्यांना म्हटलं भाऊ अंधारातून उजेडामध्ये या.
5 मिनिटानंतर ते त्यांना बोलण्याचा थोडा कॉन्फिडन्स नव्हता. 5 मिनिटानंतर ते उजेडामध्ये आले. आल्यानंतर त्यांना स्वतःच कॉन्फिडन्स झाला. मग एकदम पद्धतशीर कॉमेंट्स वाचत गेले आणि लाईव्ह त्यांनी कंप्लीट पण केली. असाच कॉन्फिडन्स पाहिजे संतोष भाऊ. संतोष भाऊ, तुमचं सेटिंग मध्ये थोडा प्रॉब्लेम आहे युट्यूबच्या, त्याच्याबद्दलच बोलायचंय. प्रियंका ताई, हो प्रियंका ताई, तुमची लाईव्ह किती वाजता आहे? आम्ही सगळ्यांच्या लाईव्हला व्हिजिट करत असतो. दोन, एक हिचा मोबाईल आहे, एक माझा मोबाईल आहे.
Thank you दादा.
एका लाईव्हला ही असते, एका लाईव्हला मी असतो.
हो.
आम्ही कुणाची लाईव्ह चुकत नाही, भले 2-3 मिनिटं 5 मिनिटं. रात्री संतोष भाऊंच्या लाईव्हला आम्ही अर्धा तास होतो.
कारण की कोणीच नव्हतं ते तिथे, म्हणजे माहितीच नाही कोणाला. आणि आम्ही जसं आम्हाला पण माहित नव्हतं दादा तुमची लाईव्ह आहे म्हणून. सहज असं झोपायला गेल्याच्या नंतर बघत तर तुम्ही होते, नंतर काहीच नव्हतं दिसत. तरी मी म्हटले आपण काय म्हणजे दादा काय मग कोणाचं तरी चाललं होतं, तुम्ही कमेंट वाचत होतात. मग नंतर आम्ही कमेंट करायला लागलो. मग दादा फक्त दोन का तीनच म्हणजे आपणच गप्पा मारत होतो. आणि दुसऱ्या नंतर दुसरी मराठी जोडी वगैरे आलते. मग मी थोडं थोडं तिकडं पण हे केलं. मग हे तुमच्या सगळ्या गप्पा मारत बसले होते.
आम्ही सगळ्या चॅनलचं देवदर्शन करत असतो, सगळ्या चॅनलला टाइम देत असतो. आपण दुसऱ्याकडं बोलतात ना, आपण दुसऱ्याकडं, आपण दुसऱ्यांना वेळ दिला तर ते आपल्याला वेळ देतील.
मग मी म्हणजे काय होते आता थोडस, आता मला तरी वाटतं म्हणजे सोमवारपासून थोडस आम्हाला टाइम भेटणार नाही का, तर परीक्षा चालू होणार आहे.
मुलींची परीक्षा चालू होते, त्याच्यासाठी 15 दिवस थोडस शेड्यूल आमचं बिझीच आहे. प्रियंका ताई म्हणतात thank you, धन्यवाद ताई. संतोष भाऊ हो चालेल दाजी. प्रियंका ताई म्हणतात 9:30 वाजता येत असते. हो ताई, येतो आम्ही तुमच्या लाईव्हला. असाच एकमेकांना सपोर्ट करा आणि सर्व लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या आणि जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. वाचले वाचले. संतोष भाऊ हो चालेल दाजी, चालतंय दाजी. भाऊ लाईव्हला सर्व आल्याबद्दल धन्यवाद. लाईव्हला सगळे आले पण लाईक कुणीच नाही केलं.
एक लाईक आहे, लाईक लाईक आहे.
चालतंय चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. एकमेकांना सपोर्ट करा. आमचे गाववाले पण नाही आले अजून लाईव्हला. तुषार भाऊ आणि राजश्री ताई पण नाही आले.
काहीतरी बिझी असेल.
शीतलताई, आपले शीतलताई गेले का तुम्ही? शीतलताई. संतोष भाऊ तुमची दीदी खूप छान आहे. मी रात्री बोलल्याप्रमाणे दीदी डान्स वगैरे जर छान करत असेल तर तिला पण प्रोत्साहन द्या, तिचा पण सपोर्ट घ्या.
महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. काय चाललंय मग सर्वांचं?
कमेंट करा कोण आहे. जाऊ दे, नाही तर बघत असणार नुसतंच.
चालतंय, चला तर आमचा पण टाइम झाला, 8 वाजले, अर्धा तास व्हायला आला. असाच आमच्या चॅनलला पुन्हा एकदा असाच आमच्या चॅनलला सपोर्ट करा. Ashwini Somoshi आमचं कॉमेडी चॅनल आहे, चॅनलला व्हिजिट करा, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा एकदा लाईव्ह आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, जय शिवराय, ओम नमः शिवाय.
बाय सर्वांना.
Bye, good night, take care, sweet dream.